आणखीन एक पुरावा सादर करण्यासाठी मला युवराज ढवळे पाटील यांचा फोन लागला.
कॉपीराईट येईल म्हणा. आमच्या दोन्ही बाई खूप छान टीव्ही पाहत बसल्या होत्या गप्पा मारत. म्हटलं चला तुम्हाला दाखवूयात. आता संध्याकाळचे आठ वाजलेत आणि त्यांच्या आवडीची मालिका चालू होती. बाई, आज काय काय केलं मग पाच नंतर?
साडेपाचला गार्डन मध्ये गेलो, ब- पाऊस आला थोडा. मग म्हणलं लय पाऊस येईल, मग गाई गाई ढळलो.
मग पावसात काय केलेलं मैत्रिणी जमा झाल्या?
इड इड आलो.
हा,
अं, आपल्या तिथं वड्याचं दुकान आहे. आता तिथं उभं राहिलं तर दोन तीन म- दोन चार मैत्रिणी चालल्या होत्या. म्हणलं या, पाऊस आलाय, गरम गरम वडे चालती माई नात तुम्हाला. मग त्या आल्या, माझ्या नातीनं गरम गरम वडे चारले त्यांना. सहा जणींना वडे चारले, सहा जणी.
सहा जणी होत्या का? तुझ्या मैत्रिणी होत्या का?
मग माझ्याच होत्या त्या.
सगळ्या तुझ्याच होत्या.
मग त्या सहा जणींनी वडे खाले.
हा,
खाता खाता पाऊसही आला. त्या बिचाऱ्या भिजत गेल्या. मग किती भिजल्या मला माहिती.
मग तुम्ही छत्र्या द्यायच्या ना त्यांना.
आता का आमच्या आम्ही खालीच होतो बिल्डिंगच्या, आमच्याकडे छत्र्या होत्या.
आम्ही त्यांच्या जवळच,
छत्र्या होत्या का आमच्याकडे?
आमच्याजवळ छत्र्या काय झाल्या, त्या खात्यात वडे, आम्ही खातोय वडे. आला पाऊस त्यांचे खा.
म्हणजे तुम्ही पावसामुळे गरम गरम वडे खात होते.
हा, पावसामुळं
बाई मी नव्हते खात. मी म्हणलं मला नका बाई, मी तर आजारी बाई. रात्रीच म्हणलं त्या बायांना, म्हणलं मा पोर गागाले मला बाई तेलकट वडे खाऊ नको, वड्यावाल्याचं दुकान आलंय खाली, तू काय जाशील वडे खाशील. पण म्हणलं भाऊ मी नाही खात.
मग आज तर
असं होतं, पण मला बळच त्या बायाने खायला लावला. खाला चारले वडे त्यांना, चारले शेजल वडे, पण मला बळच खायला लावला. बाई खाई, एका वड्यानं काय नाही होत, लई दिवसातून काय होते, मग खाला बाई. आणि अख्खं बिल तिनंच भरलं. मग म्हणलं लेकराजवळ पैसे आहेत का नाही, पण हाय आहे, तिच्या मोबाईल मध्ये पैसे आहेत. <laughs>
म्हणजे तिने आज तुमच्या मैत्रिणींना पार्टी दिली.
हा, एवढ्यांदा बी म्हाताऱ्या माणसाला एवढ्यांदा वडे चारले ते, एवढ्या एवढ्यांदा खाऊ घात.
त्याच्यात गुंजाळबाई आली, कोणी गुंजाळबाई आली, तिला
बरं झालं ना, छान वाटलं.
किती तशी मैत्रिणी असल्या तसं काय नाही वाटत, पण एखाद्याच्या आत्म्याला जर एवढं एवढं खाऊ घातलं ना त्याला ते आयुष्यभर ध्यान राहतं.
ध्यान ध्यान राहत. हा,
असं आहे. तशा रोज मैत्रिणी त्यांना काय करते, त्यांनीच बोलायचं, मग काहीतरी आत्म्याला शांत केलं म्हणजे त्यांच्या जीवाला आठवण येते. आता त्याच्यात लगेच वाघचौरे बाई काय म्हणते, बाई आता तुम्ही केव्हा येशाल आमच्या घरी वडे खायला? म्हणला ऊस नाही बोलायचं बरं का. म्हणलं त्या दिवशी ने बाईला मी कोणाची वडा घेऊन दिला, दोन घेतले, एक शेजाला आणला. ती चालली होती, म्हणलं थांब थांब तू एक वडा खाय. म्हणजे नका मी नाही खात. म्हणलं खाय तर घरी नेऊन खाय, पण खाय. घेतलं.
मग ते काय नाही त्याच्या पैसे असे पैसे जातात.
मग वरती आल्यानंतर काय केलं तुम्ही?
पण वरती आल्यानंतर आमची लय भारी मालिका लागत एक बसलो ती मालिका पा अजून आहे थोडी
संपते आता.
आहे एक भाग आहे,
संपली का? आठ वाजले, संपली.
एक भाग आहे, बार बारका भाग आहे मला माहिती आहे
हा घे बघा हे.
आठ वाजले.
तुम्हाला.
मग आता उद्याचं काय प्लॅन आहे तुझं?
आता उद्याचा पिल्यानं काय होतंय मला माहिती आहे. आता लग्न आहे बाई मामाच्या मामाच्या नातीचं.
हा
त्या लग्नाला आज शेवंती होती तेव्हा आज म्हणले होते या, पण त्याच्यात तो दादा म्हणला मी येतो न्यायला तुला, पण त्यालाही बनलं नसेल. मग त्याने केलं का गाडं पाऊसही थोडा थोडा चालला.
पाऊस आलाय मम्मी.
आणि मग एखाद्या वेळेस उद्याला येईल कुणीतरी येईल उद्याला.
काही भिजतंय का?
दादाला म्हणलो होतो मी पाच जाईल बुधवारी, मी काय जाणार नाही बुवा अगोदर लय दिवस होते. चाल चालेल म्हणला बाई त्या मला, पण चांगली काळजी घे एवढं म्हणला मला.
आज आज आवाज दे आता. आवाज दे मालिका.
देऊ ना आवाज देऊ, बोल ना जरा.
आता बोलले ना, आता एवढे बोलायचं पाहिजे, एवढे बोलायचं पाहिजे ना. तर लग्नाला जायचं ठरवलं.
आकी आली मग त्याच्यात जरा टाइमपास केला, पास झाला.
गप्पा झाल्या, काहीतरी गप्पा चालल्या होत्या.
आकी कशाला आली होती?
त्याच्यात माहिती आकी आली होती कुठं थेरपी, तिचा खवाट दुखत आहे का थेरपी करायला आली होती, थेरपी करायला. आता आली जवळ म्हणली चला या मग बायको जाऊ.
हम्म पकडली पकडली गेलं धरून.
मग तेव्हा आली का?
हा मग चांगली जवळजवळ तासभर होती,
किती वेळ होती?
असायला पुढं असेल.
एक दीड तास होती. मग मोठा जावाई आला याला मोठ्या पोरीला, मग हिला आल्यावर झोप आली. मग माई बारकी पोर आली, मग दोघी बहिणींच्या थोड्या गप्पा झाल्या.
झोपले बाई.
तू सकाळी त्या कागदावर काय लिहित होती ग? काय गिरवीत होती?
ती शेजारला शिकवली बाई मलाच नाही, मग आता ती येते का नाही काय माहिती, पण शिकून गेला.
सही तू बऱ्याच सह्या केल्या ना. थांब मी त्या सह्या दाखवते. अगं सेजलिनी ना खूप असं करत होती.
हो ना, मी तुला शिकवून गेलेलं आहे.
हो दाखव बरं.
नाही पण मी ते मी खूप काढले ते
बुक बुक हे बघ.
हे कशामध्ये?
मराठी.
मराठीत.
हा हे मराठीमध्ये आहे, पण हे मला अवघड वाटत आहे.
मराठी हे कशामध्ये? अवघड वाटत का?
हा मग या बाई तिनं शिकवलं एवढं मला, हे काढून दिलं या बाई शेजलनं.
मग तुला इंग्लिश मध्ये जमलं का? हा हा. आणि मग सकाळी तू ते गिरवीत होती का दुसरं काढून?
आणि मग या बाई हे म्या काढलं
दुसऱ्या पेजवर आहे, दुसऱ्या मग लास्ट पेजवर बघ.
नाही, या बाई हे काढ, हे म्या काढ शेजल मला. तेव्हा माझ्या डबल टेबल रॅग आहे त्याच्यात डबल गिरावले.
हा येस. काय काढताय तू? येस येस
या बाई हा येस येस
येस येस काढलाय सेजल. हे तू शिकवलंय,
हे काढलं.
हे तू शिकवलंय आणि त्यानंतर बाईनी इथे गिरवलंय.
आणि फक्त लय झालं तर अर्धाच तास, जास्त नाही.
आणि लास्ट पेजवर पण आहे ना, आज तिने प्रॅक्टिस केली स्वतः.
आणि
शेजलनं माझा हात धरला आणि नुसतं गिरवा लावला, हात वळावा म्हणून हे गिरावते एवढं.
आणि त्याच्या पुढे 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 बाईनी एन काढलं, चांगला एन काढला, त्याच्यात ओ पण
हा, नाही सकाळी ना,
आणि मग या
काढला.
हे बघ सकाळी हे सगळं प्रॅक्टिस केली.
बाई हे ना या मी रेगा वाढल्या अगोदर आळे केले, पण त्याच्यात या बाई हे काढले हे.
हा, यन यन यन
हा, आणि या बाई हे एवढे मीच काढलं माझ्या मनानं, शेजल नसताना काढले हे.
यस. हा, नसताना काढलंय. दाखव ना सेजल, हे सगळं तिने काढलंय, यस आणि एन.
हा, या बाई
असं असं पकड बुक मी दाखवते.
याच्यात याच्यात शेजल नाही, याच्यात मीच.
हे बघ, हे मनानेच काढलं बाईनी. हा
चूक बोल काय असं ते असं, पण हे मॅच काढ काढ ही काढ मात्र तिला सांगितलं तुला दाखवाय आधी.
हा नाही, तू सकाळी ते गिरवीत होती, मी पाहिलं. हा, तू मला दाखवायला आली होती. मग तुला टाइमपास तर चांगला सुरू केलाय सेजलनी शिकवणं. म्हणजे तुला मराठी अवघड वाटतं लिहायला?
हा हा, लय अवघड, लय खरंच वाटत मला. हे नव्हतं, हे मला अवघड आहे, पण मराठी अवघड आहे. तरी पण या बाई मी काढल्या.
हा, हे हे तिने एकदम परफेक्ट एस
यस
हा, मी स्वतःच काढले.
काढलेत.
यस, हे बघ, यन आणि यस एस काढले. यस एकदम परफेक्ट काढलाय आणि यन यन
हे तर आम्ही काढत होतो, बाईचा हात वळवत होतो.
हा
हे करेक्ट आहे,
हा,
हम्म, हे सगळं काढलंय.
हे तिने काढलं.
म्हणजे तुला इंग्लिश सोपी वाटते मराठीपेक्षा?
काय बाई, पण ती अशी काय मराठी लय अवघड.
मराठी अवघडच आहे.
पेन देऊन काढते का?
हा, इंग्लिश मस्त जमती ना.
पेन आण ग मग.
नाही पण सही करायला नाही येणार आता.
सही करायला ध्यानात नाही राहायचं. अगं सोपं आहे सगळं बऱ्यापैकी.
तसं मी बोटाने आता हे करते ना असं
पेन पेन दे ना तिला पेन.
पेन देऊ का? दाखव बरं काढून. आता आमची बाई तुम्हाला तिला जे इंग्लिश मध्ये शिकवलंय ना ते तुम्हाला लिहून दाखवती.
लय वाटत.
हा,
हे घे पेन इकडेच.
हा पेन लिहून दाखव. सेजल इकडे आण ग, इकडे आण ना.
हो.
काढ येस, तुझा काढ नाव, येस काढ. हे बघा बाईनी यस काढला. आता यन काढ.
हा,
हा, खूप छान,
हा, एकदम बरोबर काढलं. ओके.
एकदम भारी काढला बाईनी, खूप छान काढलाय एन. यस आणि यन आमच्या बाईनी छान काढलाय.
बिन पाहता बी आला ना त्याच्या पुढे हेच
चांगले दोन चार काढून दाखव.
बाईला एकदम परफेक्ट सर्कल पण काढता येतो. बाई गोल गोल काढ ना, गोल गोल आपण.
मग आता तू घे ना, लांबून घे, माझी व्हिडिओ. आता बघ यस काढले तिने, बघ भरपूर यस काढले.
बाई ते गोल काढ ना, गोल आपण शिकलेलो पूर्ण गोल. हा, एकदम गोल.
यस, हा सी काढला.
नाही अरे मी ते एस साठी अर्धा हे कसं काढायचं ते शिकवत होते. पूर्ण गोल आला, पूर्ण गोल.
पूर्ण गोल कर.
हो.
हा, त्याला ओ म्हणायचं. काढला पूर्ण.
हा अरे बाईला आधी सर्कल नाही जमायचं ना परफेक्ट.
हा, छान काढला आमच्या बाईने.
हो.
हे बघा,
आता अर्धा गोल असं म्हणजे ते एस कर.
बाईला काढत असत.
बाई खूप हुशार आहे, पण त्यांच्या घराच्या परिस्थितीमुळे तिला स्कूलमध्ये जाता नाही.
हा. तू खरंच खूप हुशार आहे.
हा, तिने बाबाला पण अमेरिकाला नेलेलं, एवढी हुशार आहे ती. हा.
छान काढते येस आणि येन छान काढते.
आता गेला सांगून आता बाई डोक्याला ठिकाणी राहील गेला नाही राहत काय काय गोष्टी आहेत.
बाई अजून बाई अजून हुशार आहे. बाईला शटअप येतं. बाई कर shut up, shut up, get out, get out.
Shut up, shut up. माझ्या नातीला काय बोलायचं नाही.
हा,
असं चुकीचं शिकून ठेवलंय हा या नातीने तिला.
डायरेक्ट गेट आउट माझ्या घरात नाही. परत येस येस कर, येस.
येस.
अजून काय ग, अजून काय येतं बाई तुला? क्यूट क्यूट. हा, मी खूप मी खूप क्यूट आणि फनी आहे.
मी खूप क्यूट आणि फनी आहे.
तर तर आता आम्ही आमच्या व्हिडिओचा शेवट इथंच करतो. बाय बाय सर्वांना.
Bye bye.
व्हिडिओला लाईक आणि
सतवाई मिठाबाईला काय बोलायला सांगते आता?
सबस्क्राईब करा.
म्हटलं.